लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटाच्या या निवडणुकीच्या संदर्भात आज आपण या ठिकाणी आलो आहोत. तर काय सांगाल, एकंदर कशा पद्धतीने शेवटच्या टप्प्यामध्ये तुमचा प्रचार सुरू आहे, आपण आता जी धावपळ करता एवढी एनर्जी आणि हे सर्व आज तुमच्याबरोबर लोकांचं असलेलं पाठबळ, काय सांगाल त्याबद्दल?
अतिशय आनंदमय वातावरणामध्ये प्रचार यंत्रणा जशी अंतिम अंतिम टप्प्यात चालली तसा लोकांचा उत्साह वाढत चालला आहे. लोक सगळ्या मतदारांचा प्रतिसाद वाढायला लागला आहे. तरुण वर्ग असणं हा मोठ्या प्रमाणात बाहेर पडला आहे घराच्या, की सर्वांनी मतदान करण्यासंदर्भात असेल किंवा विकासाच्या माध्यमातून विकासाच्या बाजूला जाणे झुकण्याचं ते दिसत आहे. तरुणांची युवा पिढी अतिशय उत्साहाने, अतिशय आमच्या पाठीमागं आनंदाने आमच्यापेक्षासुद्धा पुढं दोन पावलं पळत आहे. ते तुम्ही आता पाहिलं की आमच्या पुढे दोन पावलं पळत आहे. त्याच्यामुळे आमच्यासारख्या उमेदवाराला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली, त्याचा तर पहिल्यांदा खूप आम्हाला अभिमान आहे. आणि हे खऱ्या अर्थाने सगळे कार्यकर्ते आमच्यावर एवढं प्रेम करतात, त्यांचंही मनापासून खूप खूप आभार आहे. आणि आता उद्याचा दिवस राहिलेला आहे, त्या पद्धतीने आम्ही उद्याच्या टप्प्यातसुद्धा असाच प्रचार करणार आहोत आणि सर्व मतदारांना विकासाच्या मुद्द्यावरती मत मागणार आहोत, असं जनतेलासुद्धा मायबाप जनतेला आव्हान करणार आहे. आता इथून पुढच्या काळामध्ये 2 दिवसामध्ये उलटसुलट चर्चा चालू होतील. कसल्याही याला बोलथापांना बळी न पडता सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या तिन्ही उमेदवारांना मतदान करून प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी एक मतदारांना आव्हान करतो.
युवा वर्ग झाला, बैलगाडा संघटना झाला, चालक मालक संघटनेचा तुम्हाला यापूर्वी पाठिंबा होताच, आज बघतोय आपण महिला वर्गाचाही पाठिंबा आहे. एकंदर यांच्या विकासाविषयी काय संकल्पना आहे तुमची?
विकासाची संकल्प जर पाहिली तर आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहे त्या खऱ्या अर्थानं मतदारांपर्यंत पोहोचवणे, सगळ्या युवांपर्यंत पोहोचवणे. आपल्या जिल्हा परिषदला जवळजवळ 49 50 योजना आहे, खऱ्या अर्थानं त्या आपल्या ग्रामीण भागामध्ये खऱ्या अर्थाने पोहोचलेल्या नाही आहे. पण आता राज्यामध्ये BJPचं सरकार, आता आपल्या दोन्ही बाजूला जर महानगरपालिका पाहिल्या, पुणे महानगरपालिका असेल तिथे BJPचं सरकार, ते BJPचा महापौर आणि त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवडलाही BJPचा महापौर, आळंदी नगर परिषद असेल तिथेही BJPचा नगराध्यक्ष. आणि ही खऱ्या अर्थानं शहराच्या जवळची गावं असल्यामुळं इथंसुद्धा BJPचा थोडाफार इम्पॅक्ट पडणार आहे. आणि हे सर्व नात्यागोत्यातली सर्व मंडळी आहोत आम्ही ह्या मतदारसंघामध्ये आणि सर्व मायबाप जनता खऱ्या अर्थानं आमच्यावरती जे प्रेम करते हे पाहून खऱ्या अर्थानं आपण इथे 7 तारखेला सर्वजण कमळ चिन्हापुढे बटन दाबून आम्हा तिन्ही उमेदवारांना निवडून देतील अशी एक आशा व्यक्त करतो.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.